आदरणीय Bishop Thomas D'souza.
स्टेजवर बसलेल्या सर्वांमध्ये मी लहान आणि माझ्या खांद्यावर अध्यक्षाची जबाबदारी. हा एक दैवी योगायोग मी समजतो, कारण जेव्हा मला जून महिन्यामध्ये चाहूल लागली की मनवेल तुस्कानो साहेब आपल्या वयाची 75री साजरी करीत आहेत, तेव्हा मी निर्भयच्या कार्यकर्त्यांना सूचना केली, किंबहुना आज्ञा केली, let us not miss this opportunity. This is a God given opportunity to present this person before the society. ही एक दैवी संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे की असे ऋषितुल्य व्यक्तिमत्व समाजामध्ये उभं करणं आणि त्यांच्याद्वारे समाजाला आणि विशेष करून आपल्या तरुण पिढीला एक आदर्श निर्माण करून देणे. आणि ह्याच कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला घ्यावं लागेल असं मला स्वप्नात देखील ठाऊक नव्हतं. मी कार्यकर्त्यांना सांगत होतो, हा कार्यक्रम त्यांच्या बड्डेच्या दिवशीच झाला पाहिजे. आणि कार्यकर्ते मला सांगत होते थोडे पुढे मागे करू, पण मी हट्टाच धरला होता की त्याच दिवशी घ्या. परंतु दैव आड आलं असं म्हणावं का की इलेक्शनच त्या दिवशी आलं. ज्या माणसाने, ज्या व्यक्तींनी ज्यासाठी लढा दिला, मी त्यांना सांगत होतो, तेच जणू काही त्यांच्या आड आलं आणि म्हणून हा कार्यक्रम मागे गेला. हा कार्यक्रम मागे गेला म्हणून मी बिशप म्हणून इथे आलो. आजचे आपले सत्कारमूर्ती, आम्हाला पिता समान असलेले मनवेल तुस्कानो साहेब ह्यांचे आमचे कौटुंबिक संबंध, माझे दादा बर्नड डिसोजा, माझे भाऊजी क्रिस्टोफर रॉड्रिक्स हे त्यांचे जणू काही दोन हात आहेत. आणि चुळण्यामधील आमची जी चळवळ आहे जागृती, या जागृती चळवळीसाठी ते जणू काही एक प्रेरणास्थान आहेत. आणि निर्भय आणि जागृती हे एका नाण्याचे दोन बाजू आहेत आणि ह्या दोन्ही नाण्यांना, दोन्ही बाजूंना एकत्र ठेवणारी व्यक्तिमत्व म्हणजे माझे गुरु बंधू मायकलजी. त्या समोर बसल्यात मला वाईट वाटते, ते इथे बसायला पाहिजे होते, पण ते मागे बसल्यात. माझ्या मागे बसून मला सांगत होते गुरु पाठीचे आहेत.
मनवेल तुस्कानो साहेब, मी जेव्हा तरुण धर्मगुरू म्हणून इथे 1998मध्ये नंदाखाली आलो, तेव्हा ते आले आणि मला म्हणाले, "फादर, घाबरू नका, आम्ही आहोत." त्यानंतर 2 वर्ष मी त्यांच्या प्रेमाचा आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा अनुभव घेतला आणि नंतर मी प्रमुख धर्मगुरू म्हणून जेव्हा इथे आलो 5.5 वर्षा अगोदर, तेव्हा ते पुन्हा आले आणि मला म्हणाले, "तुमच्या कार्यात मी हस्तक्षेप करणार नाही. तुम्हाला जी जबाबदारी दिली आहे ती तुम्ही व्यवस्थित पार पाडा. तुम्हाला कोणतीही मदत लागली तरी मी येईन. परंतु एक तत्व लक्षात ठेवा, धर्म आपल्याला चार भिंतीमध्ये राखून ठेवायचं नाही. Faith should liberate. श्रद्धा आपल्याला मुक्ती देणारी असली पाहिजे आणि म्हणून त्या श्रद्धेला मुक्तीचे दरवाजे उघडण्यासाठी सतत प्रयत्न करा. आणि मग त्यांचं वेळोवेळी तसं मार्गदर्शन आम्हाला लाभत राहिलं आणि म्हणून आपण नंदाखालमध्ये देखील फार मोठं कार्य केलं. त्यांच्या पत्नी नातालबाय, नाताल म्हणजे क्रिसमस आणि क्रिसमस म्हणजे इमॅन्युएल, इमॅन्युएल म्हणजे आम्हासह देव. नातालबाय, तुमच्या सहवासामध्ये आम्हाला असाच ईश्वरी अनुभव येतो. थोड्या कडक आहेत, पण त्यांचा चहा त्याहीपेक्षा कडक आहे. जेवणाविषयी सांगितलं, पण आम्ही जो चहा पिला आहे तो त्याहीपेक्षा भारी आहे. आणि म्हणून नातालबाय, आजच्या दिवशी तुमचं देखील अभिनंदन होणे महत्त्वाचं आहे. आपले सुप्रीम कोर्टचे रिटायर्ड जज गोखले सर, ह्यांना पण माय लॉर्ड म्हणतात, आम्हाला पण माय लॉर्ड बोलतात. आम्ही बाजूला बसलेले असताना मला खूप बरं वाटत होतं. I was feeling honoured to be next to you and therefore I thank you very much for coming and gracing this occasion. आणि तुम्ही आमच्या मनवेल तुस्कानो साहेबाविषयी जे काही नमूद केलं ते निश्चितच आपल्या या भाविकांसाठीच नव्हे, तर आज हा कार्यक्रम जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये लाईव्ह होत असेल, त्यांना देखील त्यापासून शिकण्यासारखं आहे की one person, one individual, what he can do ह्याचं तुम्ही एक सुंदर वर्णन आपल्या छोट्याशा का होईना परंतु प्रभावी भाषणातून केलं आहे आणि म्हणून आम्ही तुमचे देखील मनपूर्वक आभार मानतो. ॲडव्होकेट ताई, सत्याची केसेस कोणी घेत नाहीत. Not to defend or defame any advocates, परंतु सत्यासाठी लढणारे फार कमी असतात. पण तुम्ही आपल्या या वसईकरांची केस घेऊन अजूनही लढत आहात आणि ती लढत असताना आमच्या मनवेल साहेबांनी तुम्हाला कशी प्रेरणा दिली, किंबहुना तुम्ही त्यांच्याकडनं कसे शिकले आणि म्हणून आम्ही त्यांच्याकडनं शिकू शकतो आणि आम्ही देखील तसेच लढा देऊ शकतो अशी प्रेरणा तुम्ही आम्हाला दिलेली आहे, त्याबद्दल आम्ही तुमचे मनपूर्वक आभार मानतो. मित्र कसा असावा? एकनिष्ठ मित्र. What is real friendship? Not parties and fellowship. तत्वनिष्ठ फ्रेंडशिप, तत्वासाठी मरण्यास तयार, एका गाडीत जाणारे, एका गाडीवर जाणारे. जॉन साहेब, मनवेल तुस्कानो साहेब यांची धुरा आपल्याला पुढे न्यायची आहे. And we look forward to you because you are also of the same caliber. तुमची देखील क्षमता तितकीच मोठी आहे, परंतु थोडीशी आपल्याला तुस्कानो साहेबाची अध्यात्मता देखील घ्यावी लागेल. We need to learn the spirituality of our Toscano Saheb. आणि ही अध्यात्म जेव्हा आपण घेऊ तेव्हा निश्चितच तुस्कानो साहेबांचे सगळे स्वप्न पुरे झाल्याशिवाय राहणार नाही. निर्भय जनसंस्थेची धुरा आता स्वीकारलेले आपले ॲडव्होकेट डाबरे, त्यांच्यामध्ये देखील तशीच धमक आणि शक्ती आहे आणि त्यांनी आपल्या प्रास्ताविकेमध्ये जणू काही सांगितलं की हा वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. ॲडव्होकेट शांतियोग साहेब, आप आगे बढ़ो, पूरा परिवार आपके साथ है. आजचा दिवस हा देखील आपल्याला एक दैवी भेट आहे. ते माझ्याकडे 16 फेब्रुवारी मागत होतं, परंतु माझे पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे 16 फेब्रुवारी कॅन्सल झालं आणि मग मी त्यांना सांगितलं 19 घ्या, कारण 19 चांगला दिवस आहे.
It would not be exaggeration if we can say Shivaji ruled Maharashtra, Shivaji liberated Maharashtra. शिवरायाने महाराष्ट्राला स्वातंत्र्य दिलं, मनवेल साहेबाने उत्तर वसईला आणि वसईला स्वातंत्र्य दिलं. प्रिय मनवेल साहेब, तुम्ही शिवरायासारखे उभे राहिले आहेत आणि आहेत आणि म्हणून आम्ही तुमचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि शिवरायांची जी तत्व होती ती तत्व देखील आम्ही तुमच्यामध्ये पाहत आहोत. धैर्य, तत्वनिष्ठ आणि वेळप्रसंगी निर्णय घेण्याची क्षमता आणि ते तुम्ही आम्हाला दाखवलेलं आहे. प्रिय रसिक भाविकांनो, तुम्हाला रसिक भाविक म्हणाले किंवा कार्यकर्ते म्हणाले, एखाद्या कार्यकर्त्याच्या सत्काराला जमाव जमा करणे सोपं नाही. चळवळीसाठी माणसं संघटित करणे सोपं नाही. असं असताना देखील तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून आत्तापर्यंत ज्या पद्धतीने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत, that is a sign of hope for us in Vasai. वसईसाठी आशेचं चिन्ह आहे की वसईचे लोक अजून जागृत आहेत, वसईचे लोक अजून संघटित आहेत आणि एखाद्या निस्वार्थी कार्यकर्त्याला साथ देण्यासाठी ते अजूनही तयार आहेत. मित्रांनो, हा लढा संपला नाही. हा लढा आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि एखादी संस्था जेव्हा उभी करायची असते, त्या संस्थेसाठी जणू काही स्वबलावर सेल्फ रिलायन्स करण्यासाठी मॅनेजमेंटमध्ये सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणून एक संकल्प आहे आणि या सस्टेनेबल डेव्हलपमेंटद्वारे आपण या संस्थेचे जे ध्येय आहेत ते ध्येय साध्य करू शकतो. आणि म्हणून आपल्या सर्वांचं ध्येय एक आहे. जे प्रश्न आज इथे सांगितले गेले, ह्या प्रश्नातला एकही प्रश्न कमी झाला नाही. ते प्रश्न आवासून तसेच उभे आहेत आणि म्हणून आपल्याला मागे हटून चालणार नाही. आपल्याला या सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपल्या स्वतःला कार्य करावंच लागेल, परंतु आपल्याबरोबर आपल्याला इतरांना देखील कार्यासाठी तयार करावं लागेल.
आणि म्हणून एखाद्या रिलेमध्ये बॅटन आपण दुसऱ्यांच्या हातात देतो, दुसऱ्या खेळाडूच्या हातात देतो, तसाच जणू काही तुस्कानो साहेबांनी 55-60 वर्षाचा त्यांचा हा संघर्षाचा प्रवास ते आज आपल्या हातात देत आहेत. कोणी त्यांना सदिच्छा दिली, शंभरी गाठा, त्यांना जर शंभरी गाठायची असेल तर आपल्याला हा लढा चालू ठेवावा लागेल आणि हा लढा यशस्वी होत आहे असं चित्र त्यांना दिसू द्या, ते 200 वर्ष जगतील. जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं, ते एकच खंत व्यक्त करायची मला, फादर, लिखाण करता येत नाही. साहित्य जे संघर्षातनं निर्माण होते तेच खरं साहित्य असतं. त्या साहित्याद्वारे दुसऱ्यांना प्रेरणा आणि शक्ती मिळते आणि समाजातले प्रश्न आहेत त्यावर चिंतन करण्यासाठी डोळ्यात अंजन टाकलं जातं. ते मला सांगायचे, फादर, लिहिता येत नाही म्हणून खूप वाईट वाटते. मी त्यांना सांगितलं, घाबरू नका, हल्ली मीडिया झालेली आहे. मी त्यांच्या नातवंडांना बोलवलं आणि त्यांच्या नातवंडांना सांगितलं, "Let grandfather speak and you record." आजोबांना बोलू द्या, त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगू द्या आणि तुम्ही रेकॉर्ड करा, आपण ते लाईव्ह करू. त्यांच्या मनातली इच्छा आकांक्षा अजूनही खूप आहेत, त्या आपल्याला पुढे न्यायच्या आहेत. मी त्यांच्या दोन्ही सुनांना सांगितलं की तुम्ही लेखिका आहात, तुम्ही लिखाण करता, तुम्ही टीचर्स आहेत आणि एक ऑफिसमध्ये आहे. त्यांचे विचार पुढे राहिले पाहिजेत. निर्भयमधला त्यांचा जो लेख आहे तो पुढे गेला पाहिजे, चालू राहिला पाहिजे. म्हणून तुम्ही त्यांचे पेन बना, तुम्ही त्यांचे हात बना. विचार त्यांचे राहतील, शब्दांकित तुम्हाला करावं लागेल. आणि तशा प्रकारे आपल्याला हा प्रवाह, आपल्याला हा धबधबा, आपल्याला ही जणू काही शक्ती पुढे न्यायची आहे. आणि म्हणून त्यासाठी त्यांना अनेक हातांची गरज आहे. ते हात आपल्याला देता आले पाहिजेत. प्रिय बंधू भगिनीनो, गांधीजी सांगतात, "Every political leader should be a spiritual leader." प्रत्येक राजकीय माणसाने आध्यात्मिक झालं पाहिजे. जर राजकीय माणूस हा आध्यात्मिक झाला तर समाजाचं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. Here is an example of a spiritual political leader.
मी त्यांना 25 वर्ष अगोदर देखील ह्याच चर्चमध्ये त्याच धार्मिकतेमध्ये किंवा अध्यात्मामध्ये पाहिलेलं आहे आणि आज देखील प्रकृती साथ न देताना सुद्धा ते त्याच विश्वासाने आणि श्रद्धेने ह्या चर्चमध्ये येतात. आणि म्हणून जेव्हा त्यांची 75चा जो दिवस होता तेव्हा मी त्यांना जेव्हा स्टेजवर नेलं आणि त्यांना पुष्पगुच्छ दिलं तेव्हा मला हजारो फोन आले की बिशप, तेव्हा मी बिशप इलेक्ट होतो, बिशप इलेक्ट तुम्ही योग्य माणसाचा योग्य सत्कार करून त्यांचं जणू काही पोचपावती दिली आहे. आणि म्हणून this man is a spiritual man. अध्यात्म आपल्याला कधीच कमी करत नाही. आपली श्रद्धा ही आपल्याला मुक्तीसाठी प्रेरणा आहे आणि तीच शक्ती त्यांनी तिथून घेतलेली आहे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने अध्यात्मामध्ये वाढण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्या अध्यात्माची साक्ष अशा कार्याद्वारे आपण दिली पाहिजे. अध्यात्माचा दुसरा अंग म्हणजे साधेपणा किंवा सिम्प्लिसिटी. त्यांच्या लग्नाचा रौप्य सुवर्ण महोत्सव होता. त्या लग्नाच्या सुवर्ण महोत्सवाला देखील मी स्टेजवर होतो आणि लग्नाच्या सुवर्ण महोत्सवी मी मनवेल साहेबांना विचारलं, आज तुम्ही सुटात पाहिजे होते. तेव्हा देखील त्यांनी असाच सफेद शर्ट घालून ते स्टेजवर बसले होते. या सफेद शर्टवर कोणत्याही प्रकारचा डाग नाही आणि तो होणार नाही. असं अध्यात्म साधेपणामध्ये आहे आणि तो आपल्या सर्वांना शिकण्यासारखा आहे. अध्यात्माचा आणखीन एक मुद्दा म्हणजे do not get discourage. हल्लीचं जग फास्ट फॉरवर्ड, फास्ट आहे. पटापट इफेक्ट आले पाहिजेत, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे करा ते करा, फास्ट फूड आहे. Look at the patience of this person. त्यांची सहनशीलता बघा. जॉन साहेब आपल्याला सांगत होते, मला ते नेहमीच सांगत होते, कित्येक वर्ष हा लढा असाच सुरू आहे, नो रिझल्ट असं आपल्या ॲडव्होकेटने देखील सांगितलं. रिझल्टला डेट पे डेट, तारीख पे तारीख, पण तरीसुद्धा ह्या माणसातील उत्साह थोडासुद्धा किंचित देखील कमी झाला नाही. It was growing and growing. त्यांनी 1999मध्ये आमदारकीसाठी इलेक्शन लढलं, 25,000हून अधिक मतं मिळवली. त्यांनी असं सांगितलं नाही की ज्या लोकांसाठी मी लढा दिला आणि एवढं सगळं केलं त्यांनी मला मतं दिली नाहीत, मी पडलो, आता पुढे बस झालं नाही.
He was risen. ते श्रद्धेमध्ये पुनरुत्थित झाले आणि ह्या कार्यासाठी त्यांनी पुन्हा एकदा तो लढा सुरू केला आणि निर्भय जन आंदोलन मासिकाच्या द्वारे त्यांनी ही गेली 25 वर्ष हा लढा सुरू ठेवला. आणि म्हणून माझ्या प्रिय लोकांनो, आपल्याला या माणसाकडनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. शेवटचा मुद्दा सांगतो. भारतीय संस्कृतीचं तत्व आहे निष्काम्य कर्मफळ. भगवद्गीताची ही आपल्याला शिकवण आहे की कोणतंही काम करताना मोबदलाचा विचार करू नका, निस्वार्थीपणे तुम्ही काम करत राहा, ते कार्य तुम्ही तशा प्रकारे देवाला अर्पण करा. ह्या व्यक्तीच्या जीवनामधून हे देखील आपल्याला शिकण्यासारखं आहे की त्यांनी आपल्या कार्याचा कधी मोबदला घेतला नाही, या कार्यासाठी त्याने काही अपेक्षा केली नाही, कोणी वंदो कोणी निंदो, त्याने आपलं कार्य चालू ठेवलं आणि म्हणूनच जणू काही त्यांच्या कार्याची पोच पावती म्हणून आपण सर्वजण इथे उभे आहोत, उपस्थित आहोत. मी आपणा सर्वांचे आभार मानतो, कारण शेवटपर्यंत अध्यक्षीय भाषण ऐकण्यासाठी थांबणारे रसिक फार कमी असतात, पण तुम्ही सर्वजण थांबलेले आहेत. आपल्याला त्यांना शुभेच्छा देताना हेच सांगायचं आहे, we are with you एवढंच नाही तर we are for you, आम्ही तुमच्यासाठी आहोत. आणि आपला हा जो लढा आहे तो सर्व धर्माचा आहे, तो सर्व नागरिकांचा आहे, तो सर्व इथल्या स्थानिक लोकांचा आहे. तो लढा आपण अशाच प्रकारे पुढे नेऊ आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने निश्चितच आपल्याला संघटित राहिल्यानंतर त्याची फळं पाहायला मिळतील. आपल्याला जरी पाहायला मिळाली नाही तरी आपल्या भावी पिढीला ती पाहायला मिळतील, असाच आपण आज जाताना निश्चय करूया आणि सर्वजण निर्भय बनूया. Let us be free.